अर्धापूर तालुक्यातील दाभड येथील जागत्य देवस्थान सत्य गणपती येथे श्रावण महिन्यातील अंगारिका चतुर्थीच्या निमित्ताने भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. दुपारी 12 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत लाखो भाविक दर्शन घेत असतात. भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते, तर नवसाला पावणारा गणपती म्हणून जिल्ह्यात अनोखी ओळख आहे. दर्शनासाठी नांदेड जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून तसेच आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यांतूनही भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारीसाठी अर्धापूर पोलीस ठाण्याकडून कडेकोट बंदोबस्त देखील ठेवण्यात येतो. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम आणि पोलीस उपनिरीक्षक विष्णुकांत कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहा अधिकारी व 70 पोलीस कर्मचारी, होमगार्ड यांच्यासह तहसीलचे कर्मचारी देखील बंदोबस्तात सहभागी झाले. रस्त्यावरही ठिकठिकाणी मंदिर व परिसरात पोलीस तैनात करण्यात आले होते.